मला म्हणजे ह्या धंद्या करताना विरोध खूप झालेला आहे. बाबा हे करू नको, ह्यात काही नाही, ह्यात राबाव कष्ट भरपूर आहे, राबावं लागतं, पाऊस पडला ठीक, नाही पडला ठीक, असं तसं. म्हणजे मला भरपूर जणांचा विरोध झालेला आहे की बाबा ही धंदा खूप आहे. एक, एक दोन वर्ष तर मला इतका ताप झालेला आहे का नाही, मला म्हशी राखेशिवाय आणि ह्याच्याशिवाय कोण बोललेलं नाही. पण आता सगळेजण मला म्हणजे व्यवस्थित सगळे बोलतात. म्हणजे चांग- म्हशी ह्यांनी मला खूपच म्हणजे भरपूर मान मिळवून दिला म्हशीनं.
हं, हं. म्हणजे पैसा आहे तर सर्व काय.
हा, पैसा आहे तर सर्व आहे.
हं, हं.
त्या तरुणांना मी सांगू एकच सांगू इच्छितो की दहा पाच हजाराची नोकरी करण्यापेक्षा आपला स्वतःचा बिझनेस करा. स्वतःच्या बिझनेसला खूप मार्केट आहे. स्वतःच्या बिझनेसमध्ये आपल्याला इन्कम बी भरपूर मिळू शकतं. आपल्यातल्या शेतकऱ्यांना ब्रिडिंग म्हणजे अजून काय माहीत नाही. त्या आपल्या शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे, फक्त गाभण राहण्याशी मतलब आहे. म्हणजे कु-, कुठलं बी हाल्या लावा म्हणा, हाल्याला लावून आणणे, कुठलं बी हे भरणे, हा आपला शेतकरी करतो. तर आपल्या शेतकऱ्यांनी हे केलं नाही पाहिजे, व्यवस्थित ब्रिडिंग केली पाहिजे. ब्रिडिंग जर केली तर आपल्याला दूध भरपूर भेटतं आणि त्या जनावरांची जगण्याची क्षमता भरपूर होते ती ब्रिडिंगच्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय माढा तालुक्यात. तर तुम्ही हा मागे गोठा बघताय, हा तीस मुरा मशीनचा गोठा आहे. तर या तरुणाने ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन पण या व्यवसायाकडे ते कसे काय वळाले, यांच्या गोठ्याचं संपूर्ण नियोजन, या गोठ्यात काय काय अडचणी येतात आणि नवीन तरुणाने सुरुवात कशी करावी, हे अशी संपूर्ण माहिती आणि यांच्या संपूर्ण गोठ्याचं नियोजन आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव सार्थक विकास साठे, राहणार माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अं, आपलं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे, म्हणजे बी ए ग्रॅज्युएशन. आता मी एम एला आहे, एम ए चालू आहे.
हां, मग ग्रॅज्युएशन होऊन पण अं, नोकरी वगैरे मिळाली असती, मग या व्यवसायाकडे कसं काय वळालं तुम्ही?
ह्या व्यवसायाची मला आवड आहे. म्हणजे की बाबा नोकरी एक तीस ते चाळीस हजारात क पेमेंट आहे, ह्याच्यावर नोकरीत पेमेंट कुठल्याच नाही. एक आहे पण क्लास वनच्या पोस्टला आहे. मग पण मग मी पाचच म्हशी सांभाळल्या तरी मला त्यांच्यापेक्षा जास्त इन्कम मिळू शकतं. म्हणून ह्या नोकरी म्हणजे इन्कम भरपूर आहे धंद्यात, त्यामुळे मी इकडे वळालो धंद्यात.
हां हां
आणि आवड आहे म्हणजे धंद्यात नोकरीत कसं लो- लोकांच्या हाताखाली राबावं लागतं, ह्या धंद्यात आपण स्वतः मालक आहे, आपल्या स्वतःच्या मनानं काय असेल तसं असं.
हां हां मग हे आता तुमचं ग्रॅज्युएशन झालं, मग घरचे बाबा म्हणले असतील नोकरी कर ही असं.
हम्म. हो, मला म्हणजे ह्या धंद्यात करताना विरोध खूप झालेला आहे. बाबा हे करू नको, ह्यात काही नाही, ह्यात राबाव कष्ट भरपूर आहे, राबावं लागतं, पाऊस पडला ठीक, नाही पडला ठीक, असं तसं. म्हणजे मला भरपूर जणांचा विरोध झालेला आहे की बाबा ही धंदा खूप आहे. एक, एक दोन वर्ष तर मला इतका ताप झालेला आहे का नाही, मला म्हशी राखेशिवाय आणि ह्याच्याशिवाय कोण बोललेलं नाही.
पण आता सगळेजण मला म्हणजे व्यवस्थित सगळे बोलतात. म्हणजे चांग म्हशी ह्यांनी मला खूपच म्हणजे भरपूर मान मिळवून दिला मशीन.
हं, हं. म्हणजे पैसा आहे तर सर्व काय.
हां, पैसा आहे तर सर्व आहे.
हं, हं.
म्हणजे मशीननी मला भरपूर म्हणजे खूप म्हणजे खूप ठिकाणी ओळखी वगैरे झाल्या धंद्यामुळं.
हं.
म्हणजे सगळेजण व्यवस्थित बोलू लागले सगळे. पहिले मला दोन वर्ष म म्हशी राखी या शब्दाशिवाय कोणच बोललेलं नाही.
हं, हं.
त्यामुळं दोन आता खूप जण म्हणजे सर्व चांगलं बोलतात आणि व्यवस्थित बोलतात, म्हणजे सगळं व्यवस्थित चांगलं लागलं या धंद्यामुळं.
हं, हं. मग एवढ्या अडचणी असून पण ही व्यवसाय करण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली आणि कशी सुरुवात केली तुम्ही?
ह्या व्यवसायात मला खूप म्हणजे विरोध झाला खूप भरपूर, पण मला ह्या व्यवसायात एक दोन म्हणजे दोन व्यक्तींची साथ खूप लाभली.
हं. हं.
एक म्हणजे माझ्या वडिलाची, म्हणजे मी जी म्हैस मला पाहिजे ती मला वडिलांनी घेऊन दिलेली की बाबा वडिलांनी विरोध केलाच नाही की बाबा ही करूच नको, ही काय करू नको.
हं. हं. हं.
आमच्या वडिलांना म्हणजे दुसरे म्हणायचे भरपूर की बाबा ही वेड आहे, ही पोरांना म्हशी हे करून द्यायला लागले, हा हे एवढं मोठं शिक्षण झालेलं आहे माझं.
हं.
तुम्हाला खरं सांगू का, जवाहर नवोदय विद्यालयाला नंबर लागलेला, म्हणजे फुकाट मग तिथं एक बारावीपर्यंत मी माझं सॉरी दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
हं.
पण काही कारणास्तव मी आजारी असल्यामुळे माझे तिथं एक दोन विषय गेलते.
हं.
पुन्हा मी दहावीला चांगली मार्क पडली, बारावीला पण चांगली मार्क पडली सायन्सनं.
हं.
मग वडिलाला म्हणजे म्हणायचे बाबा एवढं शिकलेला आहे पोरगं, हुशार आहे, हेच कशाला पाडा लागला, काय पाडा लागला.
हं.
पण वडील वडील त्यांना एकच म्हणायचे की बाबा आवड आहे त्याला, त्याने करू द्या.
हं. हं.
मग आपलं त्यामध्ये म्हणून मी आपला धंदा सक्सेस करून दावलेला आहे. आणि दुसरी म्हणजे साथ माझ्या एका दोस्ताची आहे, म्हणजे मित्राची, की शंभू नावाचा मित्र आहे माझा, त्याची साथ मला ह्यात खूप लावलेली आहे.
हं, हं. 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 हं.
कारण म्हशीचं काय पण होऊ द्या, निम्या रात्र असू, एक वाजू, दोन वाजू, काय पण त्याला एक फोन केला की तो मला मध्ये सतत धावून आलेला आहे की बाबा म म्हशीला काही जाऊ द्या, आजार वगैरे धावून आलेला आहे, म्हैस वेळ झाली म्हणा, वासूर फिरलं म्हणा, काय झालं म्हणा, त्या टायमाला मला तो तो धावून आलेला आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे त्याच्याकडून मी मला भरपूर प्रेरणा भेटलेली आहे म्हशी धंदा. या दोन माणसाकडून मला भरपूर प्रेरणा भेटली म्हशी.
हं, हं. अ, सुरुवात करताना तुम्ही कशी सुरुवात केली?
मी सुरुवात करताना एक एका म्हशीपासून केली. एक म्हैस पंचेचाळीस हजार रुपये रुपयाला घेतली होती.
हं.
मग तिला रेडी झाली, तिची पण रेडी व्यवस्थित सांभाळली.
हं. हं.
आता मग दोन तीन म्हशी झाल्या, मग असं दोन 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 करत सुरुवात केली मग.
हं. हं, हं. अ, किती किती दिवस झाले सुरुवात करून या व्यवसायाला?
हा, या ह्या व्यवसायाला सुरुवात करून एक चार वर्ष झाली बघा मला.
चार वर्ष झाली.
हां, चार वर्ष.
चार वर्षात आता किती म्हशी आहेत आपल्याकडे?
आता माझ्याकडे तीस तीस ते पस्तीस म्हशी द्या.
तीस ते पस्तीस म्हशी. अ, कसं नियोजन असतं यांचं?
ह्या मशीनचं नियोजन आम्ही सकाळी साडेतीन ते चार वाजता उठतो.
हं.
म्हणजे ब ब भैया ठेवलाय, भैया ठेवल्यापासून मला दूध भरपूर अवेलेबल व्हायला लागलं मशीनचं.
हं. हं.
मग भैया उठला की म्हशी सगळ्या उठवल्या जातात पहिल्यांदा.
हं.
मग त्यांचं शेण वगैरे काढलं जातं मशीनचं.
हं.
शेण काढल्यानंतर त्यांना धुतलं जातं.
हं.
धुवून मग त्यांचं मिल्किंग चालू केलं, म्हणजे धारा काढा काढायला चालू केलं जातं सगळ्या मशीनच्या.
हं, हं.
मग धारा काढल्यानंतर पुन्हा त्यांना खायला टाकलं जातं पुन्हा वैरण.
हं.
आणि मग वैरण खाल्ल्यानंतर झालं. मग पुन्हा नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत वैरण खातात म्हशी.
हं.
पुन्हा एकदा तर शेण काढलं जातं, धुतले जातात आणि दावणीत पाणी सोडलं जातं.
हं. हं, हं.
मग यातून गोट्यातलं आमचं काम संपतं. मग पुन्हा साडेतीन ते चार दरम्यान चालू होतं काम पुन्हा फेरशी.
हं, हं. हं, हं. अं, हे दावणीत कंटिन्यू पाणी ठेवण्याचं काय वैशिष्ट्य आहे?
दावणीत कंटिन्यू पाणी ठेवल्याने काय होतं माहिती का, दावणी एक तर दुधाला म्हशी खूप वाढल्या माझ्या, म्हणजे जेव्हा जेव्हा ताण लागेल मशीनला तेव्हा त्यांना पाणी अवेलेबल आहे.
कशामुळे पाणी ठेवलं? हं. हं. हं.
म्हणजे खाण्यापेक्षा त्यांना पाणी महत्त्वाचं आहे मशीनला, की बाबा खायला जरी कमी असलं तरी चालतं, पण पाणी जेवढं जास्त पिल, जेवढं जास्त पाणी अंगात असेल तेवढं म्हशी दुधाला चालतं भरपूर.
हं. अं, चाऱ्यात तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देताय?
चारा एक हत्ती गवत, मक्का, कडवळ, कडबा, भुस्सा असं चारा तीन चार ठिकाणाचा तीन चार ठिकाणाचा चारा असतो आपल्यापाशी.
हं. हं, हं. हे तुम्ही आता एवढी सक्सेस स्टोरी सांगितली.
हम्म.
आता बरेच तरुण पण काय करते, ते चार पाच म्हशी घेते, ते कालांतरानं गोठा बंद पडतो, व्यवसाय बंद पडतो. तर यात सातत्य ठेवण्यासाठी म्हणजे काय काय अडचणी येते त्यांना काय केलं पाहिजे?
काय होतं माहिती आहे का, काही तरुणांबाबत काय होतं म्हणजे त्यांना त्या तरुणांना काय होतं की बाबा काही गोष्टी वेळेवर मिळत नाहीत. म्हणजे काय डॉक्टर म्हणा, जर म्हशीला काय आजार झाला डॉक्टर वेळेवर येत नाहीत. आणि एक एक झालं तर ग वैरणीची कमतरता असती.
हं.
तर पहिल्यांदाच उन्हाळ्यासाठी वैरणीचा मुर सायलेट करून ठेवायचं आणि ते ते सायलेट करून ठेवलं की मग ते उन्हाळ्यात वापरायला येतं.
हं. हं.
मग ह्यात जर दम काढलाच तरुणांनी तर भरपूर यात सक्सेस आहे.
हं. हं.
मग पहिल्यांदा त्यात हार मानायची नाही, एवढं मात्र तरुणांनी मी सांगू इच्छितो तरुणांना.
हं, हं.
आणि आमच्यात आम्हाला म्हणजे मला सगळंच अवेलेबल झालं ना, मस्त डॉक्टर पण आमचे जेवण डॉक्टर आहेत, ते म्हणजे आपल्या आमच्या भागातील सर्वात टॉप डॉक्टर आहेत.
हं. हं.
मशीनला काय पण होऊ द्या आम्हाला त्वरित सेवा पुरवतात जेवण डॉक्टर म्हणजे.
हं, हं.
आणि इतके हुशार आहेत ते, खूप हुशार आहेत आमचे डॉक्टर.
अं, काय काय अडचणी येते त्या म्हैस पालन व्यवसायात?
म्हैस पालन व्यवसायात म्हणजे कसं माहिती आहे का, तरुणांना काही तरुणांना वेळेवर गाभण न जाणे ही एक मोठी अडचण येते.
हं, हं.
पण आपण म्हैस एक पहिल्या मास जाऊन दुसऱ्या मासाला लावलीच पाहिजे.
हं.
काही तरुणांचं म्हणणं आहे की बाबा चौथ्या पाचव्या महिन्यात म्हणजे चौथा पाच महिने झालं की लावली पाहिजे, तर तशी नाही लावली पाहिजे.
हं, हं.
एक दुसऱ्या मासाला लावली ना म्हैस, एक वेली ना एक एकवीस दिवसांना मास करते आणि दुसऱ्याला बेचाळीस दिवसांना करते. तर बेचाळीस दिवशी म्हैस वेल्यानंतर लावलीच पाहिजे. बेचाळीस दिवसानंतर वेल्यावर म्हैस व्यवस्थित गाभण बी राहते आणि त्याच्या हा हाडाचं जी फॉस्फरस आहे ती कमी होत नाही. सतत आपण जर दूध काढत राहिलो चार पाच महिने, हाडाचं फॉस्फरस कमी झाल्याने ती दू म्हणजे गाभ जायला ताप देते. मग तरुण काय करतात, मग कसा बाळाबी कुठं काय कर असं करतात ना गोष्टी.
हं, हं.
त्यामुळं तरुणांना वाटतं की बाबा हा व्यवसाय करू नये.
हं, हं.
दुसऱ्या त्याला म्हैस दुसऱ्या माझाला म्हैस जर लावली तर व्यवस्थित गाभण बी राहते आणि दूध बी खूप देण्याची क्षमता राहते ती अजून.
हं. आता बरेच तरुण म्हणणार आपला तर दूध व्यवसाय आहे, मग गाभण म्हशी पहिल्याच माझा लावल्यावर गाभण गेल्यावर दुधाला कमी येते त्या.
नाही, ही गोष्ट चुकीचं आहे साहेब.
ही आता माझ मी एक दुसरा माझा म्हशी सगळ्या स सरसकट लावतो.
हं,
आमचे डॉक्टर साहेब आता एक रेड आणलाय म्हणून, पण माझ्या सर्व म्हशी सेमिनार गाभण आहेत.
हं, हं,
मी दुसऱ्या माझा सेमिन लावतो आमच्या डॉक्टरकडून, म्हणजे आमच्या जीवन डॉक्टरकडून दुसऱ्या माझा सेमिन लावतो.
हं, हं,
म्हशीत मला कधीच प्रॉब्लेम आला नाही बाबा उलटायचा वगैरे काय.
हं, हं,
एका दुसरी उलटती, पण सरासर पाच म्हशी लावल्या त्यातले चार म्हशी तर माझ्या फिक्स गाभण निघतात, एखादी उलटती.
हं, हं,
सेमिनार गाभ माझं माझा गोठा सक्सेस आहे सध्या.
हं, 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 हं.
आता एक रेड आणलाय फक्त मी या लॉटमध्ये. तर दुसऱ्या माझा लावली तर सरासर म्हैस राहते, गाभण राहते आणि हाडातलं फॉस्फरस म्हणजे त्यांचं कमी होत नाही, व्यवस्थित दुधाला बी राहते, काय प्रॉब्लेम नाही. त्यांना मिनरल मिक्सर एक सारखं चालू ठेवलं पाहिजे म्हशीला खुराकामध्ये. ती
अं, अजून काय काय असतं खुराकामध्ये?
खुराकामध्ये माझ्याकडे मी हरभऱ्याचा कळणा, गहू भुसा, सरकी आणि पंधरा दिवसातनं एकदा तेल सरस म्हणजे मोहरीचं तेल, पंधरा दिवसातनं एक चार पाच ते दिवस डाळ असते हरभऱ्याची ओली भिजवलेली, एक सहा दिवस कंटिन्यू खाऊ घालतो मी महिन्यातनं सहा दिवस.
हं, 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 हं.
हम्म.
महिन्यातनं सहा दिवस. किती प्रमाणात असते एका म्हशीला?
हा, एका प्रमाणातनं म्हणजे एका म्हशीला एक पाव कि पाव किलो ते एक दहा छटाकपर्यंत असते.
हं, हं.
हम्म.
अं, काय त्याच्यामुळं काय फायदा होतोय?
त्याच्यामुळं म्हैस दुधावर राहते भरपूर, दुधा म्हणजे आजारी पडत नाही, सर्व गोष्टी तिला जे घटक पाहिजे त्या शरीराला ते घटक मिळतात सर्व.
हं, हं, हं.
हम्म.
आपल्याकडं आता पंढरपुरी गा म्हणजे गावरान पण म्हशी आहेत त्या, तर ह्या म्हशीकडे वळण्याचं काय कारण आहे?
हम्म. ह्या म्हशीकडं म्हणजे दुधाचं प्रमाण खूप आहे ह्यांचं, आणि दुधाचं प्रमाण ब्रिडिंग खूप आहे, दिसायला म्हैस ॲक्टिव्ह दिसते आणि दुधाला म्हणजे चालते.
हं,
आपल्याकडल्या म्हशी काय होतात माहिती आहे का साहेब, म्हणजे त्यांचा भाकरकाळ भरपूर आहे आपल्याकडल्या म्हशींचा.
हं, हं,
म्हणजे आपण ब्रिडिंग काम करत नाही आपल्याकडले महाराष्ट्रातली माणसं, हे कसं ब्रिडिंग काम करतात, त्यामुळं यांच्या आई वडिलाचा रेकॉर्ड भरपूर असतो दुधाचं.
हं, हं,
ब्रिडिंग काम केल्यामुळे ह्यांचं दूध बी भरपूर असतं, त्यामुळे ह्यांच्याकडे वळलो मी.
हं, हं. अं, किती लिटरपासून किती लिटरपर्यंत दूध देणार आहे म्हशी आहेत आपल्याला?
माझ्याकडं माझ्याकडे सहा लिटरपासून ते नऊ लिटरपर्यंत दूध आहे दुधाच्या म्हशी आहेत साहेब.
हां हां.
हम्म.
एक टायमाला?
एक टायमाला सात सात आठ नऊ लिटर एका टायमाचं, दो दोन टायमाचं अठरा एकोणीस वीस लिटर दूध आहे माझ्याकडे.
हां हां. हं, हं. अं, ह्या दुधाचं मार्केटिंग कसं करता तुम्ही?
हा, आपली एक स्वतःची डेअरीच आहे, म्हणजे माझी आपली माढ्यामध्ये शिवाय चौकात डेअरी आहे स्वतःची.
हं, हं,
तर तिथं बाबा कुणाला एक लिटर, कुणाला दीड दीड लिटर, कुणाला लिटर असं गिरायक येऊन घेऊन जातं. म्हणजे थोडक्यात काउंटर सेल आहे आपला, स्वतःचा स्वतःच सेल आहे.
हं, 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 हं. आपलं दूध किती असतं गोठ्यातलं रोजचं?
माझं एका टायमाचं शंभर लिटर दूध आहे, दोन टायमाचं हां एका टायमाचं शंभर, दोन टायमाचं दोनशे लिटर दूध आहे.
शंभर लिटर एका टायमाचं. हं,
तर मला ह्या दुधापासून चार ते साडेचार लाख रुपये इन्कम मिळतो, तीन साडेतीन चार लाख रुपये.
हं,
तर एक माझा एक प एक लाख तीस हजार रुपये महिन्याचा गुरा म्हणजे खुराकाचा आणि गाड्याचा खर्च आहे.
हं,
मग मला दोन ते अडीच लाख रुपये निव्वळ नफा राहतो महिन्याला एवढ्या म्हशीत, तीस म्हशीत.
हं, हं. तीस म्हशी.
हम्म.
एखाद्या तरुणानं जर या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे?
एखाद्या तरुणाला जर सुरुवात करायची म्हणले मशीनला तर त्यांनी पहिल्यांदा दोन म्हशीपासून सुरुवात केली पाहिजे.
हं,
दोन ते एक मशीनपासून त्याचा अनुभव घेतला पाहिजे.
हं, हं,
त्या मशीनचे बारकावे जाणून घेतले पाहिजे. बाबा ह्या म्हशीला काय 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 पाहिजे, कोणत्या ठिकाणी काय पाहिजे, म्हैस गाभण म्हणजे कोणत्या महिन्यात गेली पाहिजे, कसं गेली पाहिजे, ऋतू म्हणजे कोणत्या ऋतूत गेली पाहिजे, बाबा पावसाळा हिवाळा कोणता महिना सूट झाला पाहिजे, हे सगळे आधी बारकावे जाणून घेतले पाहिजे.
हं, हं,
म्हशीतला पूर्ण त्याचा अभ्यास केला पाहिजे, मग ह्या म्हशी पालनात वळलं पाहिजे तरुण आणि तरुण.
हं, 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 हं,
एक दोन ते चार मशीनपासून सुरुवात करत करत म्हशीपासून सुरुवात केली पाहिजे. आता एकदम म्हशी घेऊन सुरुवात करून उपयोग नाही.
हं, हं. अं, काय काय बारकावा तर गोठ्यात आता आपल्याला काय काय अडचणी येतात?
गोट्यात अडचणी म्हणजे कमी दूध, कोणती म्हैस कमी दूध देते असा अजून म्हणलं तर गाभडणे, अशा काही थोड्या थोडक्या अडचणी येतात, दुसरं काही अडचणी येत नाही गोट्यामध्ये.
हं, हं. आता समजा एखादी म्हैस वगैरे आजारी असली तर तुम्ही ह्यातनं कसं ओळखता, म्हणजे आता एवढ्या म्हशीतनं?
म्हणजे जर म्हैस आजारी असेल तर लगेच ओळखू येते, बाबा म्हैस कुचमून राहणे म्हणा, डोळ्यावर तेज न दिसणे, का कान असेल ते ते खाली पाडणे, नागपुडी वरी नसणे, म्हैस दुमतून बसणे, खाणं खा खाद्य खात नाही, पाणी पित नाही व्यवस्थित, म्हणजे तिचं दूध दुधावर चलन तर व्यवस्थित व्यवस्थित राहत नाही.
हं, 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 हं,
ह्याच्यावरून ह्या गोष्टीवरूनच ओळखायची की बाबा म्हैस आजारी आहे.
हं, हं. आता आपल्याकडे अठरा लिटर पर्यंत दूध देणाऱ्या म्हशी आहेत म्हणला तुम्ही, तर आता बरेच शेतकरी मुरा म्हशी आणतात, आता मुरात पण बरेच फरक आहेत.
हो, अठरा लिटरपर्यंत दूध देणार. हम्म.
तर तुम्ही म्हशी खरेदी करताना काय पाहून खरेदी करता म्हशीबद्दल?
म्हैस खरेदी करताना पहिल्यांदा त्यांची ठेवून बघितली पाहिजे सडाची.
हं,
म्हैस सडात कशी आहे, बरगच्च आहे का, आणि चालणं बघितलं पाहिजे.
हं,
एक मागच्या बांध्याची ठेवून बघितली पाहिजे, शिंगात ठेवून बघितली पाहिजे, चेहऱ्याची ठेवून बघितली पाहिजे.
हं,
अशी मग सर्व गोष्टीची सर्वात महत्त्वाची कास ठेवण आणि तिचा चालणंपणा आणि बांध्याची ठेवण, म्हणजे मागं आ कसे बांध्याला ही ठेवण बघितली पाहिजे म्हशीची.
हं, हं, हं.
हम्म.
म्हैस खरेदी करताना किती वेळ व्यवसायाची खरेदी करताना?
म्हैस खरेदी करताना एक दोन दात, एक चार दात, म्हणजे एक दुसऱ्या ते पहिली लॅक्टेशनची खरेदी केली पाहिजे, म्हणजे वेताची.
हं, हं, हं,
का तर बाबा आपल्याला ती म्हैस भरपूर दिवस आपल्या गोठ्यात राहते.
हं,
एक आपण चौथ्या पाचव्या मग वेताची खरेदी केली तर मग भरपूर दिवस गोठ्यात राहत नाही. एक सहाव्या सातव्या वेतापासून म्हैस दुधाला भरपूर कमी येते.
हं, हं.
हां,
तर हे आपल्या एवढ्या गोठ्याचं कामकाज किती जण बघता तुम्ही?
एवढ्या गोट्याचं कामकाज आम्ही दोघं दोघं ते तिघं जण बघतो.
हं,
म्हणजे एक जण तर वैरण काढायला असतो, बाकीचं दोघं जण बघतो.
हं,
म्हणजे
हं, हं. अं, चारा ह्यांना रोज किती चारा लागतो एवढ्यांना?
चारांना चारा ह्यांना तीन गाड्या लागतो, म्हणजे तीन साठ्या बैलगाडी लागतो चारा
हं, हं. हं. अं, चाऱ्याचं नियोजन कसं केलंय तुम्ही? वर्षाचा एकदम का कसं काय विकत?
ना. हा, वर्ष म्हणजे रानात आपल्या रानात घरचा चारा भरपूर आहे.
हं,
जर घरचा चारा भरपूर असेल तर हा दुधांचा भरपूर फायदा राहतो, म्हणजे खूपच फायदा राहतो.
हं, हं,
म्हणजे लॉस कुठल्याच गोष्टीत येत नाही घरचा चारा जर अवेलेबल असेल तर.
हं, हं.
हम्म.
अं, कसं म्हणजे अं, आता तुम्ही किती जण सांभाळताय म्हणला?
आम्ही दोघं जण सांभाळतो, दोघं तिघं जण सांभाळतो मग गोठा.
तिघ जण.
हा, तीस म्हशी.
हां हां. आता बरेच ग म्हणजे बिहारी पण आहे तुमच्याकडं.
हा, एक जण आहे भैया.
आता गोट्यावर गडी टिकत नाही म्हणते ती. किती दिवसापासून गोट्यावर गडी आहे तुमच्या?
आता माझ्याकडे एक तीन ते चार महिने पाच महिन्यापासून गडी आहे बिहारी.
हां हां.
त्यांना जर चांगलं सांभाळलं, त्यांची व्यवस्थित सोय वगैरे केली तर ते आरामशीर राहतात. वर्ष दोन दोन वर्ष हरत नाहीत आपल्यापासून.
हां हां.
हम्म.
अं, किती म्हणजे किती घेते ती एक म्हैस सांभाळायला?
त्यांचं एक चौदा ते पंधरा हजार रुपये महिना असतो त्यांना. हम्म.
चौदा ते पंधरा हजार महिना.
एक सोळा म्हशी सांभाळतात ते.
सोळा म्हशी.
हम्म.
हं, हं. आता बरेच शेतकरी ते तरुण काय करते ते कुठं तर दहा पाच हजाराची नोकरी करते ते, अशा तरुणांना या व्यवसायाबद्दल काय सांगाल तुम्ही?
अशा तरुणांना मी सांगू एकच सांगू इच्छितो की दहा पाच हजाराची नोकरी करण्यापेक्षा आपला स्वतःचा बिझनेस करा. स्वतःच्या बिझनेसला खूप मार्केट आहे. स्वतःच्या बिझनेसमध्ये आपल्याला इन्कम बी भरपूर मिळू शकतं. पहिलं पहिल्यांदा गुंतवणूक झालं होती आपली, पण इन्कम भरपूर मिळते ह्याच्यापासून आपल्याला.
हं, हं,
आणि दहा पाच हजार नोकरीत आपलं म्हणजे इच्छा काहीच पूर्ण होत नाही. त्या सकाळी आठ ते बारा आणि बारा ते ते असं तेवढंच आपल्याला लाईफमध्ये राहतं.
हं, हं,
एन्जॉय लाईफमध्ये करता येत नाही आपल्याला जर असं आठ पाच आणि सहा हजार नोकरीत.
हं, हं, हं,
आणि बिझनेस जर केला तर सर्व आपली आईश हाऊस मौज सगळी पूर्ण होते.
हं, हं, हं. आता तुमच्या बरोबरची बरीच मुलं नोकरीला असतील, असं बाबा तुम्हाला काय वाटत नाही का ती नोकरी करते ती, आपण इथं शेणात राबतोय, असं काय वाटत नाही का?
हम्म. अजिबात काय वाटत नाही. उलट मला गर्व आहे शेणाचा, कारण ह्या शेणानं मला भरपूर नाव कमवून दिलेलं आहे.
हं, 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 हं,
आज मी कुठं पण जाऊ द्या, आज माझं काही सुद्धा नडत नाही. एक फोन जरी केला तरी की बाबा असं असं झालं माझं इथं अडचण आले, तर ते तिथल्या माझ्या गावातली माणसं मला मदत करतात.
हं,
कुठ कुठल्याही गावात जाऊ द्या, या म्हशींनी मला भरपूर नाव कमवून दिलेलं आहे.
हं, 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 हं,
त्यामुळं या म्हशी शेणाची मला अजिबात लाज वाटत नाही, काय सुद्धा लाज वाटत नाही.
हं,
उलट गर्व आहे मला या शेणाचा.
हं, हं. अं, समाधानी आहे का या व्यवसायात?
खूप समाधानी आहे मी का आता मला भरपूर नाव वगैरे मिळालेलं आहे, सर्व मिळालं.
हं, हं,
पहिल्यांदा मला खूप त्रास झाला ह्या धंद्यात आल्यावर, म्हणजे खूप जणांनी नाव ठेवली की बाबा एवढा हुशार आहे काय कसं आहे ना मी, कारण माझं नाव शिक्षण नवोदय विद्यालयाला झालं आहे ना, मग त्यामुळं भरपूर मला नावं ठेवलेलं पहिल्यांदा.
हं, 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 हं,
म्हणजे खूप जणांनी टुमणं ऐकावं लागलं की बाबा असं झालं, हे असं करत विंडल तसं करत विंडल, पण नाही, मला मी माझं माझं मला जे जे आवड आहे ते करत राहिलो. आणि आता ह्याच्यामुळं माझं कष्टाला कष्टाचं चीज झालं माझ्या, आणि मला ह्यात भरपूर नाव मिळालं गेलं आहे.
हं, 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 हं. आता आपलं ह्यातनं पुढचं टार्गेट काय आहे तुमचं?
माझं पुढचं टार्गेट एक शंभर म्हशी करण्याचं टार्गेट आहे साहेब.
हं,
हां, आता मी अजून एक महिन्याचा दुसरा लॉट जाणार आहे हरियाणातच, एक दहा ते पंधरा म्हशींचा.
हं, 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 हं. अं, हरियाणाच्या म्हशी खरेदी करण्यामागचं कारण काय आहे तुमचं?
हरियाणाच्या म्हशी खरेदी केल्याने मग दुधा दुधाची क्षमता हरियाणाच्या म्हशीत खूप आहे, म्हणजे दूध देण्याची क्षमता ती आपल्या म्हशीत नाही आहे.
हं, हं,
दूध देण्याची क्षमता हरियाणाच्या म्हशींपासून मला दूध खूप भरपूर भेटलं, ब्रिडिंग बी मस्त आहे आणि भाकड काय कमी आहे हरियाणाच्या म्हशींला.
हं, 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 हं.
हम्म.
तरुणांना मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या आवडीचा व्यवसाय करा.
हं,
कोणाच्याला बाबा तुमच्यावर लादलं की बाबा तू हीच हीच करावं लागतंय, डॉक्टरच व्हावं लागतंय, कुठं काय व्हावं लागतंय, जे आपल्याला आवडतं तेच करा.
हं,
कुणाच्या लादण्यावर म्हणजे प्रेशरमध्ये जाऊ नका. ज्यात आवड आहे त्यातच करा आणि त्यातच सक्सेस होऊ शकतो. ज्यात आवड आहे तो धंदा केला तर त्यातच माणूस सक्सेस होऊ शकतो, त्यात सक्सेस होऊ शकत नाही.
हं.
मला ह्याची आवड होती, आता ह्यात मी सक्सेस झालेलो आहे.
तुम्ही आता अं, म्हशी वेल्यावर त्यांचं रेडको संगोपन करता का?
हो, करतो ना, कारण आपल्याला ब्रिडिंग पाहिजे ना.
हं,
मग आपल्या घरात आपल्या घरात म्हणजे बाहेरनं म्हैस आपण सतत विकत आणणे हे चुकीचं आहे.
हं,
आपल्या घरात आपल्या स्वतःच्या म्हशी तयार झाल्या पाहिजे ना, मग आपलं खूप भांडवल असतं ना, मग आपल्याला फायदा यात खूप भरपूर आहे ना.
हं, हं, हं,
मग रेड्या संगोपन केलंच पाहिजे आपण ह्याच्यामध्ये.
हं, हं,
आणि मी आवर्जून रेड्या संगोपन करत असतो. आता तुम्ही बघितलं तर एक माझ्या सात ते आठ रेड्या संगोपन केलेल्या आहेत मी म्हशीमध्ये, भारी भारी म्हशींच्या रेड्या संगोपन केलेल्या आहेत त्या.
हं, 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 हं,
त्याच्यापासून आता मला भावी आठ म्हशी तयार झाल्यात माझ्या.
हं, हं,
आता पुढच्या वर्षी मला त्या म्हशींपासून दूध मिळणारच आठ.
हं, हं.
मग माझं किती भरपूर दूध वाढलं ना.
अं, कसं संगोपन केलंय तुम्ही त्यांचं?
त्यांना म्हणजे मुक्त ठेवलेलं आहे त्या मशीनला.
हं, हं,
दूध वगैरे पाजतो त्यांना, त्यांना खुराक वगैरे असतं थोडं आणि वैरण असते आणि आणि व्यवस्थित डोस वगैरे दिले जातात.
हं, हं,
एक अडीच ते तीन वर्षात रेडी म्हैस त्याची हो तयार होते जन्मल्यापासून.
हं, हं. अं, आपल्यातल्या शेतकऱ्याला अजून ब्रीडिंग म्हणजेच काय माहीत नाही.
आपल्याला ना आपल्यातल्या शेतकऱ्यांना ब्रिडिंग म्हणजे अजून काय माहीत नाही.
हं,
त्यांना आपल्या शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे, फक्त गाभण राहण्याशी मतलब आहे.
हं, हं,
म्हणजे कु कुठलं बी हाल्याला म्हणा, हाल्याला लावून आणणे, कुठलं बी हे भरणे, हा आपला शेतकरी करतो.
हं, हं,
तर आपल्या शेतकऱ्यांनी हे केलं नाही पाहिजे, व्यवस्थित ब्रिडिंग केली पाहिजे.
हं, हं,
ब्रिडिंग जर केली तर आपल्याला दूध भरपूर भेटतं आणि त्या जनावरांची जगण्याची क्षमता भरपूर होते ती ब्रिडिंगच्या.
हं, हं, हं,
त्यामुळे ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे आपल्या शेतकऱ्यांनी. आपला शेतकरी ब्रिडिंग नाही, फक्त गाभण राहिलं झालं, दूध देण्याशी मतलब आहे. पण तशा दूध भरपूर देत नाही त्या, कारण ती काय पण ब्रिडिंग झालेली असती ना.
हं, हं, हं,
ब्रिडिंग जर केली तर ते ब्रिडिंगचं वासरू आपल्यापेक्षा सात प्लसच होते तिथं.
हं, हं.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं आणि यांनी सुरुवात कशी केली, एवढ्या कठीण परिस्थितीतून यांनी एवढं मी यश मिळवलं आहे. तर अ, अशी संपूर्ण माहिती यांनी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तर मित्रांनो, अजून कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.